ठिकाणी होणार आहेत आपले प्रदेशाध्यक्ष त्याशिवाय केंद्रीय राज्यमंत्री कपिलजी पाटील देखील या ठिकाणी उपस्थित आहेत बरोराजी देखील उपस्थित आहेत या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो भास्करजी सेठ हे देखील उपस्थित आहेत जिल्हाध्यक्ष आपले उपस्थित आहेत त्या सर्व मान्यवरांचं स्वागत करतो आणि सुरुवात सर्वात आधी आदरणीय संतोषजी आरे तालुका अध्यक्ष शिवसेना आदिवासी आघाडी यांना विनंती करतो कि त्यांनी पक्ष प्रवेशासाठी पुढे यावं संतोषजी यांनी शिवसेनेचे आदिवासी आघाडीचे तालुका अध्यक्ष होते त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांचे कार्यकर्ते या ठिकाणी श्री भला पंचायत समिती सदस्य एकनाथजींना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यायचंय श्री दत्ता हंबीर पंचायत समिती सदस्य बिंदू फसाले पंचायत समिती सदस्य संदीप थोराड पंचायत समिती सदस्य श्री भास्कर शिरोळे किसनजी भांगे मांगे सरपंच चिंतामणवाडी मारुतीजी साठे सरपंच वांद्रे प्रकाश अमले सरपंच टेंभा पांडुरंग भला उपसरपंच तळवाडा देवराम वीर सरपंच कोथळा शिवाजी वीर ग्रामपंचायत सदस्य कोथळा सुभाष मोडक सरपंच डिंबे रवींद्र झुगरे सरपंच वांद्रे प्रवीणजी पारधी सरपंच खोर सुनील मेघवाले सरपंच पिवळी योगेश झुगरे सरपंच दहिवा दहिगाव मुकुंद बोंडे सरपंच दहिगाव ग्रामपंचायत सदस्य समीर दुबेले ग्रामपंचायत सदस्य सव वर्षा मुकने ग्रामपंचायत सदस्य देगाव श्रीराम पोकळा अध्यक्ष आदिवासी क्रिकेट असोसिएशन शहापूर तालुका सचिन निचिते उपसरपंच ग्रामपंचायत शिरोळ रवींद्र मेंगाळ सरपंच कानडी निलेश निमसे ग्रामपंचायत सदस्य मोहिली मंगेश पाकळा उपाध्यक्ष क्रिकेट असोसिएशन शहापूर तालुका युवराज युवराजी युवा कार्यकर्ता समीर दुबे ग्रामपंचायत सदस्य दहीवली मुकुंद बोंडे ग्रामपंचायत सदस्य दहीवली भास्कर गिरा सरपंच साकडवाव वसंत कोडकाजी ग्रामपंचायत सदस्य प्रकाश वाघ ग्रामपंचायत सदस्य विठ्ठल पाकळा स्टील थोडं सहकार्य करा सोनू वांगारा सरपंच माळ काशीनाथ पोकळा उपसरपंच माळ वैभवजी वाघ ग्रामपंचायत सदस्य माळ अशोकजी सुखाराम अशोके राजू बरवड नामदेवजी बरतड जिजा भला जीजा धोबी बळीरामजी दिनकर दिनेश गणपतजी दिनकर अजय दिनकरजी रवींद्र दिनकरजी किशोर जी, रामदास रामदासजी भोईर सुरेच जी, मोपे दीपक दीपकजी पांडुरंग जी, मधुकरजी बांगर या सर्व मान्यवरांचं स्वागत याशिवाय अमितजी हरड नाडगाव ग्रामपंचायत सदस्य सचिनजी सातपुते राष्ट्रवादी युवक नडगाव विभाग अध्यक्ष समीर खंडवी ग्रामपंचायत सदस्य निखिल सातपुते टेबरे युवा राष्ट्रवादी काँग्रेस शाखा अध्यक्ष संजय भावरते सामाजिक कार्यकर्ता दिलीप कथोर कथोरे मोखावणे येथील कार्यकर्ते आहेत सूरज हरड नडगाव राष्ट्रवादी अध्यक्ष ओंकार मडके सामाजिक कार्यकर्ते कुणाल मांजे अतिजी मुंतक पंकज हरड गुरुजोत सिंग जाधव मंथन सातपुते मनीष ठाकरे बळीरामजी दिनकर विनायकजी फसाळे या सर्व मान्यवरांचं मी मनापासून स्वागत करतो बोलो भार काही पुढे कार्यकर्त्यांनी पुढे बोलो भारत माता की काही कार्यकर्त्यांनी पुढे यावा काही कार्यकर्त्यांनी पाठीमागच्या साईडने यावं शहापूर तालुक्यातील या सर्व कार्यकर्त्यांचं काही कार्यकर्ते उभाटा गटामध्ये होते काही कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते काही कार्यकर्ते काँग्रेस पक्षामध्ये होते आज हे सर्व कार्यकर्ते आदरणीय हे सर्व कार्यकर्ते आदरणीय भाऊंच्या उपस्थितीमध्ये आणि आपल्या कपिल पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टी प्रवेश केलाय त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत बोलो भारत माता की भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा यानंतर मी बरोराजी यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं भारत माता की भारत माता की भारतीय जनता पक्षाचा आज ठाणे जिल्ह्यातील शेवटचा तालुका शहापूर तालुका आणि आदिवासी तालुका खऱ्या अर्थाने या तालुक्याची नसनी नस माहीत असलेले आपल्या जिल्ह्याचे राहणारे प्रदेशचे अध्यक्ष सन्मान्य रवींद्रजी चव्हाण साहेब आणि केंद्रीय मंत्री मान्य कपिल पाटील साहेब यांना या जिल्ह्याची जाण आहे या आदिवासी भागाची जाण आहे आणि म्हणूनच साहेब आपल्यावर विश्वास ठेवून आमच्या आदिवासी भागात ग्रामपंचायती विविध समस्या आहेत अनेक गावांना या ठिकाणी रस्त्याच्या समस्या आहेत विजेच्या समस्या आहेत स्मशानभूमीच्या समस्या आहेत आणि मग सर्व सरपंच पंधराच्या आसपास सरपंच या ठिकाणी का आले काही गणपती मुलं येणार नाही तर नंतर कार्यक्रम होईल पंचायत समिती सदस्य आहेत काही माजी सरपंच आहेत साहेब आपल्याकडून मोठी अपेक्षा घेऊन आलेले आहेत की भारतीय जनता पक्षाचं आपलं देवंदी साहेब फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाल सरकार आहे आणि या सरकारमध्ये या ग्रामपंचायतच्या शेवटच्या घटकापर्यंत योजना आहेत त्या त्या ठिकाणी पोहोचतील अविश्वस आमच्या कार्यकंद्यांमध्ये आहे आणि म्हणूनच आज मोठ्या संख्येने या ठिकाणी पक्ष प्रवेश या ठिकाणी होतोय खऱ्या अर्थाने भारतीय जनता पक्ष शहापूर तालुक्यात पंधरा जिल्हा परिषद गट आहे मी विश्वासाने सांगतो डबल डिजिट डिजिटमध्ये डिजिट मध्ये जिल्हा परिषदेचे सदस्य आणण्याची जबाबदारी तुमच्या उपस्थितीत कपिल पाटील साहेबांच्या नेतृत्वात आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे आणि दिवसेंदिवस ही संख्या कार्यकर्त्यांची वाढते आणि म्हणून युती हो नाही हो तुम्ही जो आदेश द्याल त्या आदेशाप्रमाणे आम्ही पक्षाचं या ठिकाणी काम करू उद्याचा पंचायत समितीचा सभापती आणि जिल्हा परिषदला जिल्हा परिषदला भारतीय जनता पक्षाचा अध्यक्ष बसवण्यासाठी ती त्या ठिकाणी आम्ही शहापूरकर या ठिकाणी जबाबदारी या ठिकाणी घेतो पुन्हा एकदा सर्वच माझ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला त्यांचं मनापासून स्वागत करतो धन्यवाद धन्यवाद साहेब यानंतर कपिल पाटील साहेबांना विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्याला संबोधित मंचावर उपस्थित आपल्या सगळ्यांचे नेते आणि भाजपाचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब माजी आमदार पांढरंगजी बरोरा जिल्हाध्यक्ष जितेंद्र टाकी भास्कर जाधव गणेश राऊत मंचावर उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित बंधून देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्र मोदीजी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसजी आणि आपल्याच जिल्ह्यातले प्रदेशाचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज शहापूर तालुक्यातले अनेक गावचे सरपंच माजी पंचायत समिती सद सदस्य काही माजी सरपंच काही कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे निश्चितपणाने भारतीय जनता पक्षाच्या विचारधारेने समाजामध्ये पक्षाच्या बद्दल जो विश्वास निर्माण केलेला आहे राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी विकासाच्या माध्यमातून जनतेच्या मनामध्ये जो विश्वास निर्माण केलेला आहे आणि आपल्याच जिल्ह्यातले प्रदेशाध्यक्ष झाल्यामुळे पक्ष संघटनेची अतिशय तळमळीने सेवा करणारे रवींद्र चव्हाणजी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून खऱ्या अर्थाने आपण या ठिकाणी प्रवेश केलेला आहे आम्ही गेल्या अनेक दिवसापासून या सगळ्याच प्रयत्नात आहोत अनेक प्रवेश आम्ही लोकल स्तरावरही घेतले पण एक आज आज खरं तर मेळावा होता शहापूरला सात आठशे लोकांचा प्रवेश होता आपल्याला राजभवनची मिटिंग लागल्यामुळे आम्हाला इकडे यावं लागलं ला, पण पावसाळा कमी झाल्यानंतर गणपतीनंतर निश्चितपणाने आजचा टळलेला मेळावा याची पुन्हा तुम्हाला वेळ देऊन त्या ठिकाणी आम्हाला मेळावा घेण्यासाठी तुम्हाला यावं लागेल अशा प्रकारची तुम्हाला मी विनंती करतो एक गोष्ट आपल्याला दोघांनाही माहित आहे मागच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला तुम्हाला पर्सनली येऊन त्या ठिकाणी लक्ष घालायला लागल होत आणि तरीही चौदा जागांपैकी एकही जागा आपल्याला जिंकता आली नव्हती आता आम्ही सगळेच मंचावर जेव्हा पांडुरंग असेल मी आहे जितेंद्र डाकी आहे भास्कर जाधव गणेश राऊत आहे अजून आपले सहकारी सुभाष हरड वगैरे सगळे जे सहकारी आपले भारतीय जनता पक्षाचे आहेत आम्ही निर्धार केलेला आहे यावेळेला तुम्हाला स्वतः तिकडे मिटिंग घ्यायला आम्ही बोलवू परंतु तुम्हाला प्रत्येक ठिकाणी फिरायला बोलवणार नाही आणि पांडुरंगनी सांगितल्याप्रमाणे दोन डिजिटच्या जागा ह्या निश्चितपणाने जिंकून देऊ अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो आणि आपल्यालाही प्रदेशाध्यक्ष तर विश्वास देतीलच पण आपण शेवटी दररोज भेटणारे आहोत म्हणून तुम्ही ज्या विश्वासाने प्रवेश केलेला आहे त्या विश्वासाला सार्थ ठरवण्याचं काम विकासाच्या माध्यमातून तुम्हाला सगळ्यात सुविधा देऊन करण्याचं काम आम्ही मंचावर बसलेले सगळेच सहकारी देऊ आज खरं तर प्रदेशाध्यक्षांना आपण विनंती केली होती की आदिवासी तालुका असल्यामुळे आदिवासी मंत्र्यांना या ठिकाणी बोलवा पण त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळे ते येऊ शकले नाही परंतु प्रदेश अध्यक्ष सांगतील ती काम मी शहापूरची करून देईन अशा प्रकारचा आताच त्यांनी मला फोनवर विश्वास दिलेला आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही जो विकास नजरेसमोर ठेवून भारतीय जनता पक्षात आलेला आहात तो विकास तुम्हाला सदृशपणाने शहापूर तालुक्यामध्ये दिसेल अशा प्रकारचा विश्वास तुम्हाला या ठिकाणी मी देतो यापुढेही साहेब आम्ही प्रवेश हे असेच चालू ठेवणार आहोत भिवंडीतलेही चालू आहेत शहापूरचेही चालू आहेत हे खरं तर असं आहे की प्रदेश अध्यक्ष आमच्या जिल्ह्यातला झाल्यामुळे खरं कार्यकर्त्यांमध्ये जो जोश आणि उत्साह निर्माण झालेला आहे त्याचा हा परिणाम आहे आणि म्हणून बाकीचे लोक परेशान आहेत यांना थांबवण्यासाठी रात्री बारा एक वाजेपर्यंत सुद्धा प्रयत्न झालाय बारा एक वाजता यांच्याकडे माणसं पाठवली होती जाऊ नका थांबा जाऊ नका थांबा पण अनेक आयमिष्य दाखवली परंतु हे सच्चे कार्यकर्ते आहेत भारतीय जनता पार्टीची विचारधारा त्यांनी खऱ्या अर्थाने आत्मसात केली आणि म्हणून ते आज प्रवेशासाठी इथपर्यंत पोचले ते कोणाच्याही आमिषाला बळी न पडता आज त्यांनी प्रवेश केलेला आहे मी त्यांचं कौतुक करतो त्यांचं अभिनंदन करतो या पक्षामध्ये स्वागत करतो आणि आपण आम्हाला वेळ देऊन इथं बोलवलं म्हणून आपल्यालाही धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय भारत जय महाराष्ट्र पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये देशामध्ये नरेंद्र पर्व सुरू आहे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रामध्ये देवेंद्र पर्व सुरू आहे आणि आपल्या सर्वांचे लाडके नेते रवीभवनच्या नेतृत्वात महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टीत रवींद्र पर्व सुरू आहे मी आदरणीय रविभवनला विनंती करतो की त्यांनी कार्यकर्त्यांना संबोधित करावं सर्वांना विनंती आहे दोन्ही हात उंच करून आपण सर्वांनी घोषणा द्यायच्या आहेत बोला भारत माता की भारत माता की वंदे भारतीय वं जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचा खर तर आज मोठ्या प्रमाणामध्ये शहापूर मध्ये एक मेळावा घेऊन प्रवेश करण्याचं आपण सर्वांनी ठरवलं होतं परंतु आज आपल्याला माहित आहे की आपले सर्वांचे महाराष्ट्राचे राज्यपाल हे आज त्यांनी एक बैठक स्नेहभोजनाच्या संदर्भात आणि येणाऱ्या आगामी उपराष्ट्रपतीची जी निवडणूक आहे त्या संदर्भात एन डी सर्व आमदारांची आज राज्य राज्यपालांनी लावल्यामुळे मला त्या बैठकीला उपस्थित राहणं गरजेचं होतं आणि म्हणून मी आपल्या सर्व कपिलजी असतील आणि त्यांच्याबरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना विनंती केली की आपण हा कार्यक्रम तिथे न घेता जर इथे केला तर बरं होईल आणि त्यांनी ती मान्य केली त्याबद्दल मी त्या सर्व आणि आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवादी देतो खरं तर अनेक विविध पक्षांमध्ये काम करणारे असे अनेक पदाधिकारी जिल्हा परिषदेचे सदस्य असतील पंचायत समितीचे सदस्य असतील वेगवेगळ्या ग्रामपंचायतीमध्ये असणारे सरपंच असतील आणि वेगवेगळे ग्रामपंचायतीमध्ये असणारे ग्रामपंचायतीचे सदस्य असतील यादी फार मोठी आहे त्यामुळे मी सर्वांचीच नावं घेणार नाही परंतु ज्या विश्वासाने आपण सर्वजण ज्या विश्वासाने भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये आपण प्रवेश केला आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी विकसित भारत त्या संकल्पनेच्या माध्यमातून जनजाती समाजातील प्रत्येक घटकापर्यंत योजना कशा पोहोचल्या पाहिजेत आणि त्याचबरोबर त्या गावाखेड्यामधील असणारा प्रत्येक वाडी वस्तीपर्यंत रस्त्याचं जाळं कसं पसरलं पाहिजे यासाठी विशेष असे प्रयत्न करतायत मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की आपण ज्या विश्वासाने आज प्रवेश केलाय मी आपणा सर्वांना एवढंच आश्वासित करतो की आपल्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही आणि येणाऱ्या काळात ज्या विकासात्मक कामाच्या बाबतीमध्ये आपण विचार करताय त्याही पेक्षा जास्त विकासाच्या कामांबद्दल आपल्या सर्वांना न्यायाच्या भूमिकेत घेऊन जाण्याचं काम हे मी माझ्या बरोबर असणारे व्यासपीठावरील आम्ही सर्व सहकारी करू हे मी तुम्हाला आश्वासित करतो आपण जे मला सांगितलं जेव्हापासून माझा मित्र सातत्याने मला हे सांगण्याचा प्रयत्न करतोय की तुम्ही विश्वासाने ज्या ताकदीने मला भारतीय जनता पार्टीमध्ये घेतलाय मी तुम्हालाही तेच सांगण्याचा प्रयत्न करतो की आम्ही सर्वजण एकदा जर हात दिला तर तुम्ही लक्षात घ्या आम्ही पूर्ण ताकदीने आणि पूर्ण क्षमतेने हे आम्ही तुमच्या बरोबर राहू हे तुम्हाला पुन्हा मी सांगू इच्छितो पुन्हा एकदा आपल्या सर्वांच एका राष्ट्रीय प्रवाहामध्ये आपण सर्वजण सामील झालात देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वात शहापूर आणि शहापूरचा हा ग्रामीण भाग हा विकसित केल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढंच आपण सर्वांना आश्वासित करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र बोलो भारत माता की सर्वांचे मनापासून आभार खूप खूप धन्यवाद